मोदीचा पराभव करणं एकमेव उद्देश आपला आहे, लक्षात ठेवा. काल त्यांनी शक्ती प्रदर्शन केलं, त्याच्या दुप्पट या ठिकाणी आपले लोक जमलेले आहेत. या जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी सांगितलं, सोलापूरची सीट धोक्यात आहे, माढ्याची सीट धोक्यात आहे. मी जाहीर करू लागलेला आहे, आमदार प्रणिती शिंदे चार तारखेला दिल्लीत गेल्याशिवाय राहणार. त्याकरता सोलापुरातले लागलो का? अरे आजपर्यंत कोणाची हिंमत झाली नाही. एकोणीस तारखेला आले होते मोदी साहेब. मोदी साहेबाला सांगितलं, एक गरीब माणूस आहे, सात आठ हजार रुपये सुद्धा कमवू शकत नाही, त्यांना वीस वर्ष महिन्याला एकवीसशे रुपयाप्रमाणे सहा लाख रुपये कर्जफेड करण्याकरता आमच्यावर बंधन आणलं. मी त्यावेळेला मोदी साहेबाला म्हणलं, अजय माकन पुढं एकतीस मे दोन हजार तेराला ही स्कीम श्रीमती सोनिया गांधीच्या सांगण्यावरनं मंजूर झालेला, आणि त्यावेळेला साडेचार लाख रुपये सबसिडी होती. मोदी साहेब तुम्ही दोन लाख कमी केला आणि तुम्हाला मत द्यायचं, मत नाही पायातले काढून देतील, लक्षात ठेवा. सोलापूर शहर.